गेल्या 5 वर्षांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात सुरू असलेली उलथापालथ, फोडाफोडी ही विधानसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर थांबेल अशी अपेक्षा होती. मात्र विधानसभा निवडणुकीत राज्यातील सत्ताधारी महायुतीला न भूतो न भविष्यती असं बहुमत मिळून देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतरही राज्यात राजकीय उलथापालथींची मालिका सुरूच राहील असे संकेत मिळत आहेत. एकीकडे 132 जागा जिंकत महाराष्ट्राच्या राजकारणात आपलं स्थान भक्कम करणाऱ्या भाजपासोबत आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत जुळवून घेण्याची चढाओढ विरोधी पक्षांमधील नेत्यांमध्ये लागली आहे. त्यातच विधानसभा निवडणुकीच्या निकालात जवळपास भुईसपाट झालेले शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट हे पक्ष महायुतीमध्ये जाण्यास इच्छुक असल्याच्या चर्चांना उधाण आलं होतं. तर केंद्रात बहुमतापासून दूर असलेल्या भाजपाला मजबूत करण्यासाठी ठाकरे गट किंवा शरद पवार गटाच्या संसदीय पक्षाचं भाजपामध्ये विलिनीकरण करण्यात येणार असल्याचे दावे केले जात होते. या चर्चा जुन्या होत नाहीत, तोच राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट एकत्र येण्याच्या तसेच शरद पवार गटातील काही खासदारांना आपल्यासोबत येण्यासाठी अजित पवार गटाकडून ऑफर दिली गेल्याची बातमी पसरली आहे. तसेच यावरून दावे प्रतिदावे आणि तर्कवितर्कांना उधाण आलं आहे. त्या पार्श्वभूमीवरील शरद पवार गटामधील कोणकोणत्या खासदारांना अजित पवार गटाकडून ऑफर दिली गेली आहे, कोण कोण अजित पवार यांच्यासोबत जाऊ शकतात, तसेच हा फोडाफोडीचा घाट नेमका कशासाठी घातला जातोय याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत झालेल्या बंडाला एक वर्ष पूर्ण होत असताना आणि लोकसभा निवडणुकीला काहीच महिने शिल्लक असताना भाजपाच्या केंद्रातील महाशक्तीने शरद पवार यांना धक्का देत त्यांच्या पक्षात उभी फूट पाडली होती. शरद पवार यांचे पुतणे अजित पवार यांना आपल्या एनडीएच्या गोटात आणत त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह मिळवून देण्याची तजवीजही केली होती. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेली फूट हा फार्स आहे असं मानणाऱ्यांची कमी नाही आहे. मागच्या काही दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घडत असलेल्या घडामोडींमधून अशा दाव्यांना बळही मिळत आहे. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर EVM वरून आक्रमक झालेल्या शरद पवार गटाने या प्रकरणात अचानक पलटी मारली होती. एवढंच नाही तर अजित पवार आणि शरद पवार कुटुंबामध्ये समेट झाल्यास चांगलंच होईल अशा प्रकारच्या प्रतिक्रिया पवार कुटुंबियांकडून तसेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटातील नेत्यांकडून व्यक्त होऊ लागल्या होत्या. त्यातच शरद पवार गटातील बहुतांश खासदार आणि आमदार हे अजित पवार यांच्या गटात विलिनीकरणाचा मार्ग पत्करून सत्तेत येतील अशी चर्चा सुरू झाली. त्याचा पुढचाच भाग म्हणजे अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी शरद पवार गटातील 7 खासदारांना अजित पवार गटात प्रवेश करण्याची ऑफर दिल्याची समोर आलेली बातमी हा होय. सुनील तटकरे यांनी supriya sule वगळता शरद पवार गटातील इतर खासदारांना फोन करून शरद पवार आणि supriya sule यांना सोडून अजित पवार यांच्यासोबत येण्याची ऑफर दिल्याची चर्चा जोरात आहे. त्यानंतर supriya sule यांनी संतापून प्रफुल्ल पटेल यांना फोन करून खडे बोल सुनावल्याचेही सांगण्यात येत आहे. तर सुनील तटकरे यांनी मात्र आपण अशा प्रकारचा फोन कोणालाही केलेला नसल्याचं स्पष्टपणे सांगितलं. मात्र सुनील तटकरे नाही तर सध्या काँग्रेसमध्ये असलेल्या सोनिया दुहान यांच्या माध्यमातून शरद पवार गटातील खासदारांना अजित पवार गटात घेण्याची ऑफर देण्यात आल्याचा दावा शरद पवार गटातील वर्ध्याचे खासदार अमर काळे यांनी केलाय. काँग्रेसच्या सोनिया दुहान आमच्यासोबत संपर्क साधत होत्या आणि त्यांनी आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत चला असा आग्रह केला होता. जर विकास कामं करायची असतील तर तुम्हाला NDA मध्ये आल्याशिवाय पर्याय नाही असंही त्या म्हणाल्या होत्या. केवळ मीच नाही तर निलेश लंके, भास्कर भगरे, धैर्यशील मोहिते पाटील, बजरंग सोनवणे या सर्वांशी त्यांनी संपर्क साधला होता असा दावा अमर काळे यांनी केला. वर उल्लेख केलेल्या चर्चांमुळे पडद्याआड काहीतरी मोठं घडतंय या दाव्यांना बळ मिळत आहे. तसेच विधानसभा निवडणुकीच्या लागलेल्या निकालांमुळे शरद पवार गटात अस्वस्थता असल्याचंही स्पष्टपणे दिसत आहे. त्यामुळेच अजित पवार गटाला शरद पवार गटातील खासदारांना आपल्यासोबत आणण्याची संधी दिसत आहे. आता समोर येत असलेल्या दाव्यांनुसार शरद पवार गटाच्या लोकसभेतील 8 खासदारांपैकी supriya sule वगळता इतर 7 जणांना अजित पवार गटात प्रवेशाची ऑफर आल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामध्ये भिवंडीचे खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे, दिंडोरीचे खासदार भास्कर भगरे, शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील, नगरचे खासदार निलेश लंके, बीडचे खासदार बजरंग सोनावणे आणि वर्ध्याचे खासदार अमर काळे यांचा समावेश आहे. आता या खासदारांपैकी निलेश लंके, बजरंग सोनावणे यांच्यासारखे काही जण हे लोकसभा निवडणुकीपूर्वी अजित पवार यांच्यासोबत होते. त्याशिवाय अमोल कोल्हेंसारखे काही जण हे अजित पवार यांच्याशी विशेष जवळीक असलेले आहेत. तर बाळ्यामामा म्हात्रे, धैर्यशील मोहिते पाटील, अमर काळे यांनी अनेकदा पक्षांतर केल्याचा इतिहास आहे. त्यामुळे शरद पवार गटातील हे 7 खासदार योग्य ऑफर आल्यास अजित पवार गटात दाखल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याशिवाय काही राजकीय तडजोड ठरल्यास या सर्वांचा समावेश असलेला शरद पवार गटाचा संसदीय पक्ष हा भाजपात विलीन करण्याचा निर्णयही घेतला जाऊ शकतो. मात्र राज्यातील राजकारण आणि स्थानिक परिस्थिती पाहता यामध्ये काही अडचणी देखील आहेत. उदाहरणच घ्यायचं तर सध्या शरद पवार गटात असलेले बाळ्यामामा म्हात्रे, भास्कर भगरे, धैर्यशील मोहिते पाटील, निलेश लंके, बजरंग सोनवणे आणि अमर काळे असे तब्बल 6 खासदार हे भाजपाच्या उमेदवारांना पराभूत करून निवडून आलेले आहेत. या सर्व खासदारांचे मतदारसंघ हे भाजपाचे परंपरागत मतदारसंघ आहेत. आता हे खासदार जर अजित पवार गटात गेले तर भविष्यात या ठिकाणी अजित पवार गट दावा करेल, त्यामुळे भाजपाला या मतदारसंघावर पाणी सोडावं लागेल. एवढंच नाही तर या खासदारांना भाजपात घेतलं तरी भाजपाचे स्थानिक पातळीवरील नेते नाराज होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे शरद पवार गटामध्ये फूट पाडून खासदारांना NDA मध्ये आणणं तितकंसं सोपं ठरणार नाही. दरम्यान अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे आमच्या पक्षातील खासदारांना फोन करत आहेत. बापलेकीला सोडून आमच्याकडे या असं सांगितलं जात आहे. आमचे खासदार फोडण्याचा प्रयत्न अजित पवार गटाकडून केला जात आहे. मात्र आमच्या खासदारांनी त्यांचा प्रस्ताव नाकारला. प्रत्येक जण त्यांच्यासारखे कमरेचा लंगोट डोक्यावर घालून फिरत नाही असा टोला जितेंद्र आव्हाड यांनी अजित पवार गट आणि भाजपाला लगावला आहे. आता राज्यात भक्कम बहुमत आणि केंद्रात NDAचं तसं स्थिर स्तरावर सरकार असतानाही भाजपकडून शरद पवार गटाला सुरुंग लावण्याचे प्रयत्न सुरू असण्यामागेही काही विशेष अशी कारणं आहेत. त्यातील एक महत्त्वाचं कारण म्हणजे यावर्षी बिहारमध्ये होत असलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नितीश कुमार यांच्याकडून एनडीएमध्ये काही वेगळी भूमिका घेतली जाण्याची असलेली शक्यता हे आहे. त्या पार्श्वभूमीवर शरद पवार येत आहेत, उद्धव ठाकरे येत आहेत अशा चर्चा केल्या जात आहेत. त्यामुळे आपण एनडीए सोडली तरी नितीश कुमार एनडीएतच राहतील असा भाजपाचा औरा आहे. तसेच नितीश कुमार हे एनडीएतून बाहेर पडल्यास नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांच्या टेकूवर उभं असलेलं केंद्रातील मोदींचं सरकार डळमळीत होऊ शकतं. त्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील ठाकरे किंवा शरद पवार गटाला सोबत आणण्याचा भाजपाच्या पक्षश्रेष्ठींचा विचार आहे. त्याशिवाय दिल्लीच्या राजकीय वर्तुळात सध्या ऑपरेशन 272ची चर्चा सुरू आहे. नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांच्या बळावर केंद्रात भाजपाचं 240 खासदारांच्या पाठिंब्याने अल्पमतात सरकार बनलं आहे. चंद्रबाबू नायडू 16 आणि नितीश कुमार यांचे 12 खासदार यावर केंद्र सरकार टिकून आहे. या दोन्ही नेत्यांवर अवलंबून राहणे सोडण्यासाठी भाजपाकडून ऑपरेशन 272चं प्लॅनिंग केलं जात असल्याचं बोललं जातं. ज्यात शरद पवार गटाचे 8, उद्धव ठाकरे गटाचे 9 यांच्यावर भाजपाची नजर आहे. भाजपाच्या गेम प्लॅनमध्ये 272 खासदार जमवणे सुरू आहे. हे टार्गेट आधी 260 इतके होते, परंतु महाराष्ट्र विधानसभा निकालानंतर टार्गेट 272 इतकं झालं. सर्व खासदार सोबत येतील किंवा एक तृतीयांश खासदार फोडले जातील असा प्रयत्न सुरू असल्याची चर्चा आहे. आता असं घडल्यास भाजपा शरद पवार गटामधील 7 खासदारांना अजित पवार गटात पाठवणार की भाजपामध्ये विलीन करून घेणार हे पाहणंही औत्सुक्याचं ठरणार आहे. आता महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात सुरू असलेल्या चर्चांप्रमाणेच शरद पवार गटामध्ये फूट पाडून त्यांचे supriya sule वगळता इतर सर्व खासदार अजित पवार गटात जाणार का, की हे खासदार शरद पवार यांच्यावर निष्ठा कायम ठेवून त्यांच्यासोबत राहणार? याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आमच्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.